चौदा ऑक्टोबर रोजी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राष्ट्रीय सेवक सेवक संघ आर एस एस यांनी महाविद्यालयाच्या समोर अनधिकृतपणे विद्यार्थ्याची नोंदणी सुरू केली होती आणि तेथील जातीवादी प्राचार्य यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता. याबाबत छत्रपती संभाजीनगर येथील आपले भीम सैनिक विजय वाऊळ आणि राहुल मकासरे यांनी त्या ठिकाणी जाऊन आर एस एसचे जे विद्यार्थी नोंदणी होते त्यांनी ती बंद केली. त्यांना विचारणा केली की तुम्ही या ठिकाणी धर्मार्थ संघटना असताना तुम्ही विद्यार्थ्यांची नोंदणी कोणत्या आधारावर करत आहेत, तुमची आर एस एसची नोंदणी झालेली आहे का आणि तुम्हाला तसं महाविद्यालयानं रितसर पत्र दिलेलं आहे का, म्हणून त्यांना ते नोंदणी बंद करण्याचं आवाहन केलं होतं. आणि त्याबाबत स्थानिक पोलीस स्टेशन यांना त्यांनी कळवलं की बुवा या ठिकाणी जे आर एस एसची नोंदणी चालू आहे ही अनधिकृत अनधिकृतपणे चालू आहे, ही तात्काळ बंद करावी. त्या ठिकाणी पोलिसांना त्या ठिकाणी प्रचारण केलं, परंतु तेथील पोलीस प्रशासनाने ते नोंदणी बंद न करतात उलट आपले जे भीम सैनिक आहेत राहुल मकासरे आणि विजय वाऊळ यांच्यावर खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेत. आमची एकच मागणी आहे की आर एस एस ही संघटना नोंदणीकृत नाहीत आणि ही अनधिकृत त्या ठिकाणी नोंदणी करत होती, याबाबत विरोध केला. आमच्या संघटनेचा त्यांचा फक्त एवढाच विरोध होता की आज हिंदू संघटना मैदानात आली, उद्या मै मुस्लिम संघटना मैदानात येतील, बौद्ध संघटना त्या ठिकाणी येतील. कारण महाविद्यालय हे धर्मार्थ संघटनेचं व्यासपीठ नसून या ठिकाणी विद्यार्थी शिकल्या जातात, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोनातून शिकवलं जातं आणि आर एस एस प्रत्येक महाविद्यालयामध्ये जाऊन जाती जातीवाद पसरवण्याचं काम करत आहेत आणि महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा बुद्धी बुद्धिमत्ता निकष कमी असल्यामुळे धर्मार्थ शक्तीकडे ते ओढल्या जातात. म्हणून आमचा एवढाच निषेध आहे की आर एस एसवर तात्काळ बंदी घालावी, आर एस एस जे संघटन तयार करतायत त्याच्यावर बंदी घालावीत. ही नोंदणीकृत नसताना दसऱ्याच्या दिवशी त्यांनी शस्त्राचे पूजन केले, कोणत्या आधारावर केले, त्यांच्यावर पोलीस प्रशासन गुन्हे न दाखल करतात. उलट आमच्या भीमसैनिक आणि संविधानवादी व्यक्तीवर तुम्ही गुन्हे दाखल करत आहात. हे गुन्हे तुम्ही तात्काळ मागे घ्यावेत आणि जोपर्यंत आर एस एसवर बंदी घालत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन अशाच प्रकारे सुरू राहील.